आज आपण गणपतीपुळेतील या 5 गोष्टी पाहणार आहोत. मित्रांनो, आज मी एकटा नव्हतो, माझ्यासोबत होती माझी संपूर्ण गँग.
आपण आपल्या आजच्या दिवसाची सुरुवात ही बाप्पाच्या दर्शनाने करणार आहोत. तुम्हाला माझ्या पाठीमागं बाप्पाचं मंदिर दिसत असेल आणि त्या मंदिराला लागूनच हा समुद्र किनारा आहे.
वेळ सकाळची असल्याने गर्दी काहीच नव्हती, त्यामुळे बाप्पाच्या दर्शनासाठी वाट पाहावी लागली नाही. हजारो भक्त या ठिकाणी भेट देतात. आपल्या भक्तावर आलेले संकट दूर करण्याचं काम देवबाप्पा नेहमी करतो, म्हणूनच याला नवसाला पावणारा गणपती अशी याची ओळख आहे. गणपतीपुळेचं हे मंदिर 400 वर्ष जुनं आहे. मंदिर परिसर अतिशय प्रसन्न करून टाकणार आहे. पुळणी म्हणजे वाळू. याच वाळूमध्ये गणपतीचं मंदिर असल्यामुळे या गावाला ganpatipule म्हटलं जाऊ लागलं. मंदिराच्या अगदी समोरच ganpatipule beach आहे. हिरव्यागार पाम झाडांनी वेढलेलं गणपतीपुळेचं बीच पर्यटकप्रेमी आणि शांतता शोधणारे पर्यटक या ठिकाणी भेट देणं पसंत करतात. याच बीचवर काही साहसी खेळांचाही आनंद तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर सूर्यास्त या ठिकाणावर जबरदस्त दिसतो. सूर्यास्त पाहण्यासाठी संध्याकाळी आपण परत या बीचवरती येणार आहोत.
गणपती बाप्पाच्या दर्शनाच्या नंतर आपण इकडचा प्राचीन कोकण पाहणार आहोत. चला तर मग आपण जाऊयात प्राचीन कोकण पाहायला.
प्राचीन कोकण हे एक ओपन एअर म्युझियम आहे. तुम्ही जर गणपतीपुळेला आलात तर हे पाहायला विसरू नका, कारण या म्युझियमच्या माध्यमातून सुमारे 500 वर्षापूर्वीच्या कोकणातील जीवनशैलीत डोकावून पाहण्याची संधी मिळते.
आपली संस्कृती ही निसर्गातून फुलली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती व प्राणी यांना दैवत्व बहाल करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव असे जंगल असत, त्याला देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती किंवा प्राणी यांची हत्या केल्यास त्याला पाप समजले जाई. ही गुहा काळाचं प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षांपूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या.
कोकण प्रदेशातील संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी याची स्थापना करण्यात आलेली आहे. पारंपरिक निवासस्थाने, बाजारपेठा, व्यवसायाचे प्रकार आणि कोकणी जीवनशैलीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कलाकृतींचा यात समावेश होतो. हे संग्रहालय केवळ भेट देण्याचं ठिकाण नाही, तर आत्मसात करण्याचा अनुभव आहे.
कोकण किनारपट्टीच्या काळातील परंपरा आणि कलात्मक वारशाची झलक देणारे प्रतीक म्हणून प्राचीन कोकण संग्रहालय उभं आहे. तुम्ही इतिहासप्रेमी असाल, सांस्कृतिक प्रेमी असाल किंवा फक्त जिज्ञासू प्रवासी असाल, या संग्रहालयाला भेट दिल्यास शोध, कौतुक आणि ज्ञानाने भरलेला समृद्ध अनुभव मिळेल. 500 वर्षाचा जुना इतिहास या ठिकाणी या लोकांनी जपून ठेवलेला आहे आणि तो दाखवण्याचा प्रयत्न या प्राचीन कोकण या ठिकाणी केला जातो. जर तुम्ही कोकणात आला तर हे प्राचीन कोकण पाहिल्याशिवाय तुम्ही माघारी जाऊ नका, कारण याच्याशिवाय आपल्याला प्राचीन कोकणातली संस्कृती कशी होती हे आपल्याला कळणार नाही. सनसेट होण्याचा टाईम झालेला आहे आणि आत्ता जायचं आहे गणपतीपुळे बीचवरती. मी सकाळी या बीचवरती आलो होतो तर गर्दी बिलकुल नव्हती, पण आत्ता गर्दी खूप आहे. बरेच स्पोर्ट ॲक्टिव्हिटी चालू आहेत या ठिकाणी. पाठीमागं बघा गर्दी किती आहे. सनसेटचा टायमिंग आहे आणि आभाळ आलेलं दिसतंय. आत्ता वेळ होती ती काही ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी करण्याची.
बाबा, तिकडे बनानावाले राईड यायला लागली.
मित्रांनो, एक हात जोडून विनंती होती की आपल्या पुढच्या पिढीसाठी जर कोकण हा सुंदर जसा आहे तसाच जर पाहण्यासाठी ठेवायचा असेल तर आपल्याला एक गोष्ट टाळावं लागेल, ती म्हणजे हा प्लास्टिकचा कचरा. हा जो ढीग दिसतोय तो एकाच बीचवरचा आहे आणि एकाच बीचवरती एवढ्या साऱ्या प्लास्टिकच्या बॉटल्स तुम्हाला पाहायला मिळतात की एवढा मोठा ढीग लागलेला आहे. जर हे प्लास्टिक असंच पडत राहिलं तर हा कोकण जो सुंदर आहे तो लवकरच प्लास्टिकमध्ये बुडालेला दिसेल आणि जर आपल्याला पुढच्या पिढीसाठी ठेवायचं तर आपल्याला हे टाळावं लागेल.
चला, आता चाललोय
आता आपण चाललोय मॅजिक शो मध्ये. इकडे आपला एंट्रन्स आहे, चला.
तर चला.
प्राचीन कोकणला लागूनच हे magic garden आहे. magic garden हे लहान मुलांसाठी एक अट्रॅक्शन आहे.
1400.
हा इन्फिनिटी हॉल आहे. या ठिकाणी सगळीकडे मिरर लावलेले आहे आणि आपली इमेज वरी खाली सगळीकडे दिसते. तर हा सेल्फीसाठी बनवला गेला आहे आणि हा मॅजिक गार्डन मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आता आम्ही सारे मॅजिक गार्डन मध्ये आहोत आणि या ठिकाणी आपल्याला बऱ्याच ऍक्टिव्हिटी पाहायला मिळतात. अरे तू बाहेर. तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील तर त्यांना मॅजिक गार्डन दाखवा, त्यांना खरंच खूप आवडेल, कारण लहान मुलांसाठी हे खूप छान आहे. मालगुंड हे कवी केशवसूत यांचं गाव आहे. याच गावामध्ये कवी केशवसूत यांचं एक संग्रहालय आहे. त्या संग्रहालयामध्ये त्यांच्या काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, ते आपल्याला पाहायला मिळतील.
गणपतीपुळेपासून अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावरती मालगुंड हे गाव आहे आणि याच गावात कवी केशवसूत यांचं एक स्मारक आहे. याच गावात त्यांच्या काही वस्तू जतन करून ठेवण्यात आल्या आहेत आणि आज आपण त्या पाहणार आहोत.
लहानपणी ज्यांच्या कविता वाचून मोठं झालो तेच कवी केशवसूत हे त्यांचं जन्मस्थान. हा जो पाठीमागं जे ठिकाण दिसतंय हे त्यांचं जन्मठिकाण आहे.
कवी केशवसूत राहत असलेला वाडा आजही चांगल्या स्थितीत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. वाड्याच्या पाठीमागे त्यांनी लिहिलेल्या कविता आपल्याला पाहायला मिळतात. पाठीमागे तुम्हाला दिसत असेल कवी केशवसूत यांनी लिहिलेल्या काही कविता आहेत. आजचा व्हिडिओ हा आज आपण इथेच थांबवत आहोत. आज आपण ganpatipule या ठिकाणी पाहण्यासारख्या 5 गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रत्नागिरीला भेट देणार आहोत आणि रत्नागिरी साईडला असलेल्या आजूबाजूच्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका.